Ajinkya Maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता छत्रपती संभाजीनगर येथील अ, सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध अशी जी लेणी आहे, आजीला अजिंठा लेणी म्हटलं जातं, त्या ठिकाणी आम्ही अ, चित्रीकरणासाठी आल्यानंतर ना अ, ह्या अ, लेणीला आम्ही भेट देण्यासाठी एस प्रोडक्टचे अंकुश सव्वा लाख, मी चंद्रकांत लोंढे, अ, विशाल समोरसे, अर्जुन सव्वा लाख आणि राजेंद्र अ, गायकवाड असे आम्ही पाच कलावंत आलो होतो. या ठिकाणी व्हिडिओ करत असताना अ, माझ्याकडून अनावधानं अ, माझी जी कागदपत्रांची बॅग आहे, अ, ज्यामध्ये माझे म्हणजे रोजच्या गोष्टी आहेत, त्यामध्ये माझे आयडेंटिटी कार्ड्स आहेत, ते अ, दहा नंबर लेणीपाशी या ठिकाणी राहिले. सर, आपलं नाव काय?
माझं नाव
अ, आणि ही माझी बॅग ओंकार महाकाळ या हा?
दुर्योधन.
दुर्योधन ओंकार महाकाळ अ, या अ, कर्मचाऱ्यांना भेटली आणि अ, त्या सिद्धार्थ पगारे यांनी मला फोन करून त्याची माहिती दिली.
पगारे, सिद्धार्थ पगारे.
मी अ, ज्यावेळेस माहिती दिली त्यावेळेस मी जवळजवळ अ, सोळाव्या सतराव्या लेणीपाशी होतो आणि त्यांनी मला यामधील कागदपत्र शोध घेऊन मला ती माहिती दिली. आजच्या ह्या आधुनिक काळामध्ये या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा एवढी प्रामाणिक लोक आहेत ह्याचा एक पुरावा म्हणून अ, मी ही अ, माहिती देणार आहे. तुमचं धन्यवाद, आभार कसं मानावं मला हे समजत नाही, परंतु फक्त मला असं थोडक्यात म्हणायचं आहे की तुमच्यासारख्या सज्जन लोकांमुळं ही जग अजून ठरलेलं आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नाही. तुमचे खूप खूप धन्यवाद. अ, अंकुश सर, तुम्ही थोडे दोन शब्द बोला.